आज नवी मुंबईत प्रत्येक तलावाच्या बाजूला हे असे बाहेरून लोक येऊन आपले सण उत्सव साजरे करतात, करून देत, त्याबद्दल कुठलाही आक्षेप नाही. परंतु सण उत्सवच्या नावाखाली ही अशी घाण सोडणार आणि आपलेच राजकीय लोक त्याला खतपाणी घालतात फक्त मतासाठी. बिंदास घाण बिन करा, इथले लोक आहेत, इथले साफसफाई कर्मचारी आहेत, तुमचं सगळे सेवा करायला, साफसफाई करायला. ही पूर्ण अख्खे नवी मुंबईतले जेवढे तलाव आहेत प्रत्येक तलावाच्या ठिकाणी ही अशी घाण करून ठेवलेले आणि इथला कर्मचारी हा मरतो यांची सगळी साफसफाई करून. आणि ह्याला जबाबदार फक्त आणि फक्त इथले नेते आहेत, लोकप्रतिनिधी. हे पूर्ण घाण केलेले आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. बाहेरची लोकं येणार, इथं घाण करणार, त्यांचे सगळं लाड करायचे इथल्या लोकांनी, इथल्या नेत्यांनी, आणि ती घाण साफ करायची इथल्या साफसफाई कर्मचाऱ्यांनी. बघू शकता, हे बघा, प्रत्येक तलावाच्या ठिकाणी हे असं आहे. आणि याला फक्त आणि फक्त मतासाठी लाचार हे आपले लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. आणि ह्याच्यात मरतो कोण? फक्त आणि फक्त मराठी माणूस, फक्त मराठी माणूस मरतो याच्यामध्ये. धन्यवाद.